हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता दुपारचे 3 वाजले. 3 वाजता व्हिडिओला सुरुवात करते, कारण सकाळी रात्रीपासून आमच्याकडे पाऊस होता. सकाळी 9 वाजता पाऊस उघडला. पाऊस उघडल्यानंतर भरपूर अशी कामं होती घरातली, ती आवरली आणि थोडा वेळ आराम केला. तर आता आहे ना आम्ही म्हणजे 2 वाजेपासून आहे ना बाजरीला धार देतोय बाहेर. तर चला आम्ही कशा पद्धतीने धार देतोय ते तुम्हाला दाखवती. आता आहे ना आम्ही चहा घ्यायला आलो होतो घरामध्ये, तर चला आता चहा घेऊ आणि परत बाजरीला कशा प्रकारे मी धार देते, मी म्हणजे आम्ही दोघं पण आहे, तर ते दाखवते मी तुम्हाला. चला आता इथून पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथं ठेवला आहे चहा, चहा उकळतोय आता. तिकडं दूध पण तापलेलं आहे त्या गॅसवरती. घरात आहे ना थोडासा अंधाराच झाला आहे आमच्या, लाईट नाही ना, त्यामुळं लाईट आमच्याकडं कायम लाईटच जात असते.
आमच्याकडं आहे ना लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ना लाईट सारखी जात असती.
त्या म्हणा तुम्ही पण चहा प्यायला.
तर लाईट नाही आहे ना, त्यामुळं आता थोडा अंधार अंधारच वाटतंय तुम्हाला. तर आमचा आता चहा उकळला आहे, या तुम्ही पण चहा प्यायला आमच्याबरोबर. तर आता आम्ही चहा पितोय.
या चहा प्यायला तुम्ही पण. चहा घेतला आणि आम्ही इथं आलो. तर एवढी बाजरी ना आम्ही धार दिली एवढ्या बाजरीला, आणि एवढी राहिली द्यायची, म्हणजे निम्मी बाजरीला धार दिली, निम्मी राहिली आहे. आणि आबट पण खूप आलंय, खूप आबट आलंय. तर आता आहे ना सुरुवातीला जी धार दिलेली आहे ना ती बाजरी भरून घेऊ आणि नंतर मग हिला धार देऊ. नाही तर पाऊस जर आला ना तर झाकायची पंचायत होईल, कारण 2-3 दिवसापासून आहे ना सारखा पाऊस चालू आहे. तर आता आहे ना सुरुवातीला मी या गोण्यांमध्ये ना भरून घेते, मध्ये भरायची आहे.
तर मी आणलेल्या ना ह्या 4-5 गोण्या मी भरून ठेवल्या आहे बाजरीच्या, आणि एवढी भरायची बाकी राहिली. तर आता आहे ना एवढ्या गोण्या आधी भरून घरामध्ये घेऊन जातो, नंतर ही भरतो आणि एवढी याला आहे ना धार द्यायची राहिली. तर चला आता
मोठे मोठे बिट्या हाताला.
विराजचं चालू आहे मका आणण्याचं काम, गाईचं आवरायचं,
बिट्या नीट खाली पाय, हाताखाली.
आवनचं चालू आहे बाजरी चाळायचं काम, आणि मी देते असं खुर्चीवर उभं राहून
खालची बाजू वर कर. दोन बिट्या आहेत पाय.
असं चालू आहे काम आमचं. तर वाहिल्यानंतर एवढी आम्ही चाळली बाजरी.
हे बघा, इथं चिमणी पण आली बाजरी खायला, ती पण बाजरी खाऊ राहिली, चोच भरून मस्त बाजरी नेऊ राहिली। तर आता आम्ही चाळतोय बाजरी। तर बाजरीला आहे ना अशा प्रकारे धार देत असतो। 2-4 दिवसापासून आहे ना सारखा पाऊस चालू आहे आमच्याकडं। आज थोडी उघडकीस आहे ना, त्यामुळं आता आम्ही बाजरीला आहे ना धार देऊन घेऊ राहिलो। नाहीतर मग दररोज पाऊस आला का झाकायचं आणि पाऊस गेला की उघडून द्यायचं, असंच काम चालू होतं। अशीच बाजरी वाळत घातली आहे मी, कारण आता हे पावसाळ्याचेच दिवस आहे, त्यामुळं पाऊस येणारच। तर चला, त्याचं काम तो करतोय, आपलं काम आपण करून घेऊ। तर आता आम्ही ना बाजरी चाळून घेतो, म्हणजे धार देऊन घेतो। आमच्याकडे ना अशा प्रकारे धार देत असतात, बाजरीला चाळून घेत असतात। तर एवढी बाजरी राहिली अजून आम्हाला चाळायची, म्हणजे धार द्यायची। तर आता आम्ही दोघंच आहे सकाळपासून धार द्यायला ना, मुलं शाळेत गेली होती त्याच्यामुळं ते काय नव्हते आज मदतीला, त्यामुळे ना आम्हाला संध्याकाळपर्यंत जाईल आता एवढी। तर आम्ही बाजरी किती चाळली हे दाखवते तुम्हाला। आम्ही बाजरी घरामध्ये नेल्यानंतर एवढी बाजरी चाळली आहे आणि घमिल्यात आहे ना ती खराब आहे आणि ही चांगली बाजरी आहे। खराब म्हणजे ना त्याच्यामध्ये असं भोंड आलेलं आहे, म्हणजे जे काचूळ असतं ना ते आलेलं आहे बाजरीला, ह्या घमिल्यातली खराब आहे ही थोडी, आणि जे गंज घातलेला आहे ना ती चांगली आहे। तर चला आता आम्ही ना धार देऊन घेतो। गंजावरून आहे ना घमिल्यामध्ये भरून आणायची, नंतर आहे ना छोटी टोकरी, त्या टोकरीनं टाकायचं, म्हणजे जास्त जड होत नाही। आणि असं घमिल्या चाळणीमध्ये टाकायला जास्त जड होतं ना, त्यामुळं आता कमी जड होईल एवढी बाजरी राहिली आहे।
म्हणजे आताच चालू केला आहे.
दीदी आली कॉलेजवरून आम्हाला चहा घेऊन, चहा पिऊन झालाय म्हणजे आमचावाला।
चहा पिऊन झाला.
एवढी बाजरी झाली बाई आत्ताशी करून, अजून एवढी राहिली, 4-5 घमिले राहिले। आता दिवस पण माळावलाय,
कसं स्वयंपाक काय करायचा?
दिवस माळावला आहे, तरी पण आमचं काम होईना। सकाळपासून आम्ही काम करतोय। काढ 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 असं. सकाळपासून काम करतोय म्हणा आम्ही। कधी माहितीये का 1 वाजेपासून धार देऊ राहिलो दोघं जण, तरी आता दिवस माळावला तरी पण आमची धार द्यायची व्हायना। माहितीये का तुला काही?
सहा पोतडे सोपं आहे.
6 पोते आणि दोघच जण धार द्यायला कश काय होईल?
एवढं तर समजत तरी म्हणजे झालं नाही.
असं बोलायला लागत काहीतरी, तुम्ही कोणीच काय होती आम्हाला पहिली. आई म्हणून कोणी आई सहाक
आईस हाक मारी
अजून अर्धा टाक दीदी, तो अंगावर काठी होती उठ.
मारी, ती आहक ए पाणी मज होई शोककारी.
नोएच हाक मारते मारी कुणी कुटारी काय.
हाक मारते. मस्त होती ना ती पहिली कविता, भारी होती. आम्हाला होती बरं का सातवीला.
आम्हाला आठवीला होती.
घे माय भू पिढीन पांग सारी आम्हाला होती.
हा का?
<laughs>
अनिल आरतीला सूर्यचंद्र तारे.
घे सूर्य चंद्र तारे.
<laughs>
<laughs>
होईल का गं आज आम्हाला बाजरीची धार देऊन?
आणि मग कितीक राहिली? एवढी एवढीच राहिली.
हा ना, झाली पाहिजे. अंधार पडायला आला आता.
होईल.
स्वयंपाक करायचा. तू स्वयंपाक करशील का?
हा.
काय बेत करशील आज? काय करशील भाजी?
पिठलं भाकर कर.
सांगू का तुला? बाजरीची भाकर, पिठलं आणि भात.
भात नको, त्याच्याऐवजी पिठलं कर आणि भाकर कर, बाकी काही नको.
भात का आला?
कांदा ठेव, चला बोलू.
कांदे संपले, उन्हाळा कांद्याला लय भाव आला, कांदेच नाही दिले.
काही नाही, काच काय भाव 50 रुपये किलो, काय लय भाव झाला आवरा.
म्हणे ना 5000 रुपये क्विंटल.
मग 50 रुपये किलो म्हणजे 5000 रुपये क्विंटल. टाक अर्धा अजून.
हो ना, जरा व्हिडिओ चालू आहे.
बरोबर आहे तुम्हाला, सोबत येत नाही.
म्हटलं मी चुका नाही, बरोबर होतं. मला वाटलं होतं 50 रुपये किलो, पण जर म्हटलं मी काही बोलले ना तर परत आपला पचका व्हायचा बसा गाव.
तुझे पप्पा जास्त हुशार आहे अगं. पहिली शाळा शिकेल ते, पहिली म्हणजे पहिल्या काळातली, त्याच्यामुळे ते हुशार. पहिली ना मॅट्रिक पास आहे.
आम्हाला पहिलं गार्डनचा कोण नव्हता.
मॅट्रिक पास आहे पण गार्डनला कोण त्या बाय वो म्हणावं.
का काय ग?
हे बघा 6:30 वाजले तरी आमचं काम चालू आहे अजून. तर विराज वाहतो एकटाच, त्यांनी एकट्याने बघा किती बाजरी वाहिली. इकडं एवढी चाळायची झाली आणि आता इथे एकच घमीलं राहिलं. तर चला आता एवढं पटपट चाळून घेतो, ते पुढचं पण घाण तयार करायची आहे. एवढं काम झाल्याशिवाय मी घरी जाणार नाही. तेवढ्या 2 गोण्या खराब याच्या निघाल्या. पावसाचं काहीच सांगता येत नाही कधी येईल. पाऊस जर आला ना सगळं ओलं होऊन जाईल. त्याच्यापेक्षा आहे ना आता सर्व काम करून घेणार आहे मी, मग घरी जाणार आहे. कामं वाटून घेतले आम्ही. विराज वाहतोय बाजरी, आम्ही चाळतोय. काय कोठी का? हा मग खराब किती निघाली रे? थकला का रे?
राहिलं भरायचं
लाईट बी लागले, संध्याकाळ झाली. वातावरण बघा किती छान आहे, मस्त वातावरण आहे संध्याकाळचं.
आणि पटकन.
तर हे आता आहे ना 7 वाजले. 7 वाजेपर्यंत आमचं सगळं काम आवरून झालं आणि पाऊस पण यायला लागला. असा एक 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 दोन दोन थेंब येतोय पाऊस बी. तर पाऊस येण्या अगोदर आहे ना आमचं सर्व काम आवरून झालंय, ते एक बरंच झालं, म्हणजे पावसाची धावपळ झाली नाही. तर आता सर्व दाणी ना घरामध्ये गेले. आता आम्ही कागदाची घडी घालून घेतो आणि आम्ही पण घरी जातो.
तर चला, कागदाची घडी घालून घ्यायची आम्हाला, द्या कागदाची घडी घालायला. तर चला घेतो घालून पटकन।
तर आता आमची बाजरी भरून झाली आणि कागदाची घडी पण घालून झाली। पाऊस पण यायला लागला, तर एक बरंच झालं, आमचं सगळं काम आवरून झालं, मग पाऊस आला। तर आता नाही तर दीदीने मी बघा मस्त अशा छान भाकरी केल्या आहे बाजरीच्या आणि पिठलं पण केलंय। भात कॅन्सल केला आम्ही, पिठलं पण केलंय मस्त असं छान। तर चला आता आम्ही जेवायला जातो। लाईट पण जाईल कारण पाऊस चालू झाला, त्यामुळे लाईट पण जाईल। तर व्हिडिओची एंडिंग मी इथंच करते। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।